जिवंत जीवामृत का करायचे? सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर आपल्याला आपला पोटॅश जीवाणूंचा खर्च कमी करायचा असेल, फॉस्फरसच्या जीवाणूंचा खर्च कमी करायचा असेल, सुडोमोनस बॅसिलस जीवाणूंचा खर्च कमी करायचा असेल आणि केमिकल फॉर्ममधलं कॅल्शियम जे आपण कॅल्शियम नायट्रेट फॉर्ममधनं देतो, चिलेटेड कॅल्शियममधून देतो किंवा ऑक्साईड फॉर्ममधल्या कॅल्शियममधनं देतो, हा खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला जिवंत जीवामृत करायचं आहे. आपण आलो आहे बोर्डी येथील प्रयोगशील शेतकरी माननीय जीवन भाऊ पाटील. जीवन भाऊ त्यांच्या केळीच्या जे रोपं लावलेत त्या केळीच्या झाडांना आता जिवंत जीवामृत कसं करायचं ते सांगणार आहेत. तर जीवन भाऊंच्या शेतात आहे आपण. तर जिवंत जीवामृत कसं करायचं सगळ्यात पहिले सांगतो, साधं जीवामृत आणि जिवंत जीवामृत मधला फरक काय. तर साधं जीवामृत जे आपण बनवत होतो तर त्याला 7 दिवस आपल्याला हलवावं लागायचं, दिवसातून 3 वेळेस क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. हे हलवायचं का आपण, तर जेणेकरून ऑक्सिजन त्यात आत घुसला पाहिजे, कारण शेतीसाठी जेवढे पण जीवाणू आहे ना त्या जीवाणूंना जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, म्हणून आपल्याला दिवसातून 3दा हलवावं लागायचं, 7 दिवस ठेवावं लागायचं. त्याच्याने काय होतं, अंगाचा वास यायचा, काही जणांना वोमिटिंग व्हायचं, नवीन नवीन करायचे शेतकरी, त्यानंतर सोडून दिलं, बरोबर. जिवंत जीवामृतसाठी आपल्याला 7 दिवस थांबायची गरज नाहीये, एका दिवसात तयार करायचं आणि ताजंच सोडायचंय. तर जिवंत जीवामृत कसं करायचंय, तर सगळ्यात पहिले आपण घेणारे आपण ताजं शेण घ्यायचंय. ताजं शेण, ताजं शेणाचं जीवन भाऊंनी पाणी केलेलं आहे. ताजं शेण याच्यासाठी घ्यायचं आहे की शेणामध्ये 1500 कंपाऊंड असतात. आपण जो डिकम्पोजर वापरतो ना, डिकम्पोजर हा शेणामधून आयसोलेट केलेला बॅक्टेरिया आहे. जे पण जीवाणू शेतीसाठी वापरले जातात ना, एक तर ते शेणातून काढले जातात, जसं डिकम्पोजर शेणातून काढलेला असतो, दुसरं गोमूत्रातून काढलेलं असतात, गोमूत्रातून गोकृपा अमृतम काढलेला आहे, आणि तिसरं मातीतून किंवा मुळातून काढले जातात. म्हणजे सगळे जीवाणू शेणातून, गोमूत्रातून किंवा मूळ आणि मातीतून काढले जातात. आपण शेण घेतलंय, शेण घेतलंय म्हणजे शेण, ताजं शेण घेतलंय. ज्यावेळेस ताजं शेण घेतो ना आपण, ताजं शेण घेतलं म्हणजे आपल्याला त्या ताज्या शेणाचा रस ज्यावेळेस आपण इथे टाकू, म्हणजे आपण डिकम्पोजर पाण्यामध्ये टाकतोय. डिकम्पोजर मी सांगितलं शेणातून काढलेला बॅक्टेरिया आहे, म्हणजे तुमच्या त्या टाकीमध्ये डिकम्पोजरमध्ये कुठले बॅक्टेरिया असतात, झायलेनचा बॅक्टेरिया असतो, सेल्युलोजचा बॅक्टेरिया असतो, फॉस्फरसचा बॅक्टेरिया असतो आणि पोटॅशचा बॅक्टेरिया असतो. म्हणजे ज्यावेळेस ताज्या शेणाचा रस आपण या पाण्यात टाकणार आहे त्यावेळेस हे 4 बॅक्टेरिया आपल्या पाण्यात उतरणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर हे ताजं शेणाचा रस घेतलेला आपण, त्याच्यानंतर आपल्याला दूध घ्यायचंय. दूध, दूध दाखवा. दूध ज्यावेळेस घेतोय ना आपण, दूध तापवायचं नाही बरं का आपल्याला. दूध तापवलं तर काय होतं, दुधातले जीवाणू मरतात. ज्यावेळेस दूध उन्हाळ्यात नासतं ना तर ते सुडोमोनस नावाच्या जीवाणूने नासतं, आणि ते हिवाळ्यात नासलं तर ते बॅसिलस नावाच्या जीवाणूने नासतं. म्हणजे हे दोन जीवाणू सुडोमोनस आणि बॅसिलस जे शेतीसाठी फार महत्त्वपूर्ण जीवाणू हे ऑलरेडी दुधामध्ये असतात. शिवाय दुधामध्ये कॅल्शियम असतं, म्हणून ज्यावेळेस आपण कच्चं दूध घेतो त्या दुधातला कॅल्शियम हा आपल्या झाडांना मिळत असतो. ओके? पहिलं आपण ताजं शेणाचा रस घेतलाय, दुसरं दूध घेतलंय, तिसरं आपल्याला 4 किलो काळा गूळ घ्यायचा आहे, काळा गूळ. ओके? त्यानंतर आपल्याला चौथी गोष्ट घ्यायची आहे डेक्स्ट्रोज पावडर. डेक्स्ट्रोज पावडर, हा, 1 किलो डेक्स्ट्रोज पावडर टाकायची आपल्याला ड्रममध्ये. त्यानंतर आपल्याला पाचवी गोष्ट घ्यायची आहे, अंडे घ्यायचे. अंडे फोडलेले आपण 1000 झाडांसाठी, मग पपई असो केळी असो, 1000 झाडांसाठी आपल्याला 10 ते 15 अंडे घ्यायचे. अंडे फोडायचे. अंड फोडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. लिंबू कशासाठी पिळतो आपण? तर जे पिवळं आणि पांढरं असतं ना, अंड्यातलं पिवळं पांढरं ते मिक्स होण्यासाठी, म्हणून आपल्याला त्याच्यात लिंबू पिळायचं आहे. हे लिंबू पिल्यानंतर, हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे सगळं द्रावण ह्या 200 लिटर टाकीमध्ये टाकायचंय. आता हे 200 लिटर टाकीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला हलवायचंय आणि आपल्याला 24 तासाच्या आत सोडायचंय. याच्याने काय होईल, सगळ्यात महत्वाचं आहे, जिवंत जीवामृत दिल्याने जमीन जिवंत होईल. जमीन जिवंत कशासाठी? तर जमिनीत ताकदच राहिली नाही आता, इतक्या वर्षापासून नुसतं घेणं चालू आहे, देणं टाकणं माहितीच नाही आपल्याला. जमीन जिवंत होईल म्हणून जमीन जिवंत करायसाठी आपल्याला जिवंत जीवामृत सोडायचंय. याच्याने सगळ्यात महत्वाचं काय होईल, जे आपण जीवाणू देतोय वरतून ते जीवाणू द्यायची गरज राहणार नाही. दुसरी गोष्ट, जे अंड वापरतोय आपण, अंड्यातला कॅल्शियम, दुधातला कॅल्शियम जे काम करेल ना, ते बाहेरून तुम्ही कितीही केमिकलचे कॅल्शियमचे सोर्स वापरा, त्याच्यापेक्षा दुधातला कॅल्शियम आणि अंड्यातला कॅल्शियम जोर करतो. म्हणून आपल्याला जिवंत जीवामृत वापरायचंय. त्याच्यानंतर आपण गुळ वापरतोय, डेक्स्ट्रोज वापरतोय. अशा पद्धतीने आपण एका दिवसात जिवंत जीवामृत करायचंय. आणि ते केल्यानंतर आपल्याला आपल्या जमिनीत जीवाणू, जे मी सांगितले तुम्हाला, पोटॅशचे जीवाणू द्यायची गरज नाही, फॉस्फरसचे जीवाणू द्यायची गरज नाही, तुम्हाला सुडोमोनस बॅसिलस द्यायची गरज नाही, आणि जो कॅल्शियम आपण केमिकल फॉर्ममधला कॅल्शियम वापरतो तो कॅल्शियम द्यायची गरज नाही. अशा पद्धतीने आपण जिवंत जीवामृत करायचंय. आता आपण एक थोडंसं करून दाखवतोय. सर, हे ताजं शेण आहे, ताज्या शेणाचा रस आहे, ताज्या शेणाचा रस आपण
जमत नाही झोपून फेकायचा.
आपल्याला का आधी ते पण
ते बाकीचे.
ते पडले ते.
ते फोडना. आणि पाय ना.
झाले भाऊ. 13 झाले ना आता अंडे.
अरे नि पाय तर.
बरं कोण फाडतो रे गड्या.
लिंबू पिल्याने अंडे असं पिवळं पांढरं मिक्स होतं पूर्ण.
बस झालं का?
बरोबर.
नाही काटा ना.
नाही, त्याच्यासाठीच
सायट्रिक ऍसिड.
काट लिंबू काटा
सांगतोय.
हे सायट्रिक ऍसिड मुळे.
सायट्रिक ऍसिडमुळे होतं.
काटन दिला.
बस ना, बस का सर?
हा हा, टाका ना, कुठलेही टाका.
तर पहिले असं सांगा तुम्ही, स्टेप बाय स्टेप पहिले काय टाकायचं?
पहिले ताजं शेणाचा रस. हा, याला स्टेप काही नाही बरं का महत्वाची, कुठलंही टाकू शकतो आपण मागे पुढे.
काही नाही ना?
काही बी टाकायचं मागे पुढे.
हा हा हा, आपण हजारी, हा, 1000 झाडांना आपल्याला 5 किलो ताजं शेण घ्यायचंय, बरोबर.
तर दूध किती घ्यायचं, म्हणजे माप पण सांग. दूध शेण किती घ्यायचं, गूळ किती घ्यायचं?
त्याच्यानंतर आपल्याला 4 किलो गूळ घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला 5 ते 10 लिटर कच्चं न तापवलेलं दूध घ्यायचंय. त्याच्यानंतर आपल्याला 1 किलो डेक्स्ट्रोज घ्यायचे, डेक्स्ट्रोज पावडर. त्याच्यानंतर आपल्याला हजारी 10 ते 15 अंडी घ्यायची आहे आणि लिंबू, अंड्यातल्या ते पिवळं पांढरं मिक्स होण्यासाठी या पद्धतीने मिक्स करायचं आपल्याला. ओके, हे अंडे टाकले आपले. हे दूध टाका, टाका.
हॅलो.
हे काय आहे? दूध आहे.
दूध दूध.
हा, इकडे आलतो. नाही नाही
हा, आता गुळाचं पाणी घे, गुळ.
नाही, सकाळी.
टाकू? टाक. टाक ना जरा का.
या इकडे टाक, या ना, या ना विरसिंग.
राम राम रे.
ते काही जरी माझ्या.
हॅलो. काहीच नाही वा.
हे डेक्स्ट्रोज पावडर आहे,
चांगलं दिसते.
नाही, ते हे चालू आहे जीवामृत तयार करणं. ते जीवामृत तयार करणं चालू होतं वावरात.
दाखवून द्या एकदा, दाखवून द्या. हे डेक्स्ट्रोज पावडर घेतले आपण 1 किलो.
कुठे केलं अजून केलंच नाही.
आता गुड.
नाही.
तो विरघळून द्या.
हा. नाही केलं.
ओके, आलं लक्षात आलं. ओके, धन्यवाद.
साधं साधं तेल लागेल.